इस्लामी आक्रमकांच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन जीवाचा भंडारा करून रयतेच्या स्वाभिमान व हिंदू धर्माचं रक्षण करणारा राजा, ज्या काळात देव देखील सुरक्षित नव्हते तेव्हा देवाला देखील संरक्षण देणाऱ्या मर्द मावळ्यांची फौज गोळा करून हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या श्रीमंत शिवछत्रपती महाराजांचा हिंदू धर्म पद्धतीप्रमाणे तिथीनुसार फाल्गुन कृष्ण तृतीया जन्मोत्सव सोहळा पनवेल तालुक्यातील नानोशी तसेच लोणिवलीवाडी येथे उत्साहात पार पडला. नानोशी येथील शिवसंग्राम प्रतिष्ठान या संघटनेच्या माध्यमातून पहाटेच्या सुमारास भक्तिशक्ती संगम स्मारक मानघर ते शिवछत्रपती स्मारक नानोशी अशी दौड करून शिवज्योत प्रज्वलित करण्यात आली. त्यानंतर शिवपूजन आणि छत्रपतींची आरती पार पडली. कार्यक्रमादरम्यान छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाचे उदाहरण दाखवणारे afzal khan vadh आधारित बालनाट्य सादर करण्यात आले. तसेच तालुक्यातील लोणिवलीवाडी येथील जगदंब ग्रुपच्या वतीने बालगोपाळांनी शिवकालीन वेशभूषा करीत शिवसृष्टी उभारली होती. यावेळी अंश पवार या मुलाने छत्रपती शिवरायांची शंभूबाळ ही भूमिका साकारून साऱ्यांचेच लक्ष वेधून घेतले. तसेच मावळ्यांच्या रूपात सोहम घोलप आणि आरव पवार यांनी वेशभूषा साकारली होती. लोणिवली गावातून या बालगोपाळांची मिरवणूक साऱ्यांचे लक्ष वेधून घेत होती. यावेळी जगदंब ग्रुप लोणिवलीवाडीचे सर्व पदाधिकारी, पुणे येथील शिवव्याख्यानकार कुमार जयेश पाटील, परशुराम पाटील, करवले येथील सचिन जगताप हे कार्यक्रमाचे मार्गदर्शक म्हणून या बालगोपाळांच्या पाठी उभे होते. तर नानोशी येथे हिंदू पुत्र दिगंबर दादा पडवळ यांचा शिवचरित्र आणि हिंदुत्व याविषयी व्याख्यानाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी नानोशी ग्रामपंचायत सरपंच सौ जयश्रीताई प्रभाकर पाटील आणि प्रभाकर कान्ना पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.